नमस्कार. पूर्ण महाजन फॅमिली आज एका कार्यक्रमाला गेलेली असतात. तिथे रागिणी पटवर्धन हिला बिझनेस वुमन हा पुरस्कार देण्यात येणार असतो. तेव्हा स्टेजवर आकाशसुद्धा असतो. एका महान व्यक्तीच्या तर्फे तिला पुरस्कार देण्यात येत असतो. तेवढ्यात मात्र अचानक लाईट्स जातात. लाईट्स गेल्यामुळे रागिणी जरा घाबरते. तेवढ्यात भूमी टाळ्या वाजवत वाजवत समोर येते आणि म्हणते, रागिणी पटवर्धन या बाईला तुम्ही बिझनेस वुमन हा पुरस्कार देताय, पण तिचं कर्तृत्वसुद्धा तिच्याच तोंडून ऐकूया की. आणि ती मोठ्याने ओरडते, साऊंड प्लीज. आणि तेवढ्यात मात्र रागिणीचा आवाज सर्वांना ऐकायला येतो. रागिणी म्हणत असते, काय आहे ना, मी सगळा बिझनेस मिळवण्याच्या ह्याच्यासाठीच महाजनांच्या घरात आले आणि त्याच्यामध्ये जर का या आकाशने जर का लुडबुड केली ना, तर या आकाशला सुद्धा मी संपवायला मागे पुढे पाहणार नाही, त्याचासुद्धा मी जीव घेईन. तेव्हा मात्र सगळ्यांचे चेहरे अचानक पडतात आणि रागिणीच्या हातून जो पुरस्कार घेतलेला असतो तो पुरस्कारसुद्धा खाली पडलेला असतो. त्यामुळे रागिणी चांगलीच अवाक झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी या मूर्ख आकाशचं प्रेम रागिणीवरचं संपून एकदाचं त्या रागिणीला जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.